श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. स्वामी म्हणतात, बाळा, जर तू हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकलास तर या रात्रीतून तुझ्या नशिबाचे फासे बदलणारे आशीर्वाद माझ्याकडून तू प्राप्त करशील. तू निशंक राहा, कारण तुझ्या मनातले ते नकारात्मक प्रश्न मी दूर करण्यासाठी तुला हा संदेश पाठवत आहे. तो तुझ्या मनापासून हा संदेश स्वीकार कर. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनातले ते अगदी विचार माझ्या मनापर्यंत येतात. तू जे काही बोलत आहेस, जे काही माझ्याकडे प्रार्थनेने मागत आहेस, ते सर्व काही मी ऐकत आहे. तू जी काही प्रार्थना माझ्याकडे करतोस आणि त्यातून जे काही आशीर्वाद माझ्याकडे मागत असतो ते मी तुला योग्य वेळेवर देत असतो. कधीकधी तुम्ही जे काही प्रेम मागू इच्छिता आणि ज्या गोष्टींना प्रेम मानून पुढे जाऊ इच्छिता त्यात कधीकधी तुम्हाला दुरावा देखील सहन करावा लागतो, काही क्लेश देखील सहन करावे लागतात. तुमचे मन कधीकधी इतके उद्विग्न होते की त्या प्रेमावरून तुमचे मन उडून जाते आणि तुमच्या मनात ते पुन्हा येण्याचे स्थान नसते. परंतु दुसरी बाजू, जे तुमच्यावर प्रेम करत असतात त्यांना तुम्ही दुरावा देणे सुरू करता आणि त्यातून तुमच्यासाठी ते नाते दुरावल्या जाते. बाळा, कधीकधी देव तुमच्याकडे असेही नाते पाठवतात जे क्लेशासहित, काही वाईट गुणांसहित तुम्हाला स्वीकार करावे लागते, कारण ते तुमच्या मागील कर्माचे काही फळ म्हणून तुम्हाला प्राप्त झालेले असतात. तुम्ही विचार करा, कधीकधी तुम्हाला असे देखील वाटत असते की या नात्यातून माझी सुटका केव्हा होणार आहे. तुम्ही त्यासाठी माझी प्रार्थना देखील करत असता. मी देखील ते जाणतो की तुम्हाला ते त्रास सहन करावे लागत आहेत, खूप काही क्लेश सहन करावे लागत आहे. परंतु कधीकधी हेच नाते काही काळानंतर परिवर्तित होऊन, कारण त्या नात्याला ती जाणीव होते की आपण खूप चुकीचे आहोत, आपण पुढील व्यक्तीसोबत तर आपल्याला प्रेम देत असतानाही चुकीचे वागत आहोत, त्यांचा निस्वार्थ प्रेम आपण समजू शकत नाही आहोत. त्यावेळेला ते नाते अगदी जागरूक होते आणि त्यांच्या मनातील ते सर्व काही क्लेश, कलह दूर होऊन ते तुमच्याकडे आकर्षित होऊ लागतात. ते पुन्हा तुमच्याकडे प्रेमासहित, आनंदासहित तुम्हाला प्रेम देऊ इच्छितात, ते सुसंवाद करू इच्छितात. त्यावेळेस त्या प्रेमाला जपणे तुमचेही कार्य आहे. तुम्ही जे काही अधिकार माझ्याकडे मागू इच्छिता ते अधिकारही तुम्हाला प्राप्त होतील. जेव्हा तुमचे ते नाते दुरावलेले आहे मला माहीत आहे की माणूस असा आहे की तो प्रत्येक गोष्टीत काही चुका देखील काढत असतो. त्याला कधीकधी कुणाचे गुण असे माहीत होत नाहीत की ते खूप काही चुकीच्या वळणावर गेलेल्यांना परत आणू इच्छितात. त्यांच्या त्या चुका दुरुस्त करेपर्यंत त्यांना तो धीर मिळत नाही आणि त्यामुळे ते नाते दुरावल्या जाते. त्यामुळे मी तुम्हाला संयम आणि आदर्श ठेवणारे आशीर्वाद देऊ इच्छितो. जेव्हा माझे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येतील तेव्हा तुमच्यात ते धैर्य आणि ते संयम देखील निर्माण होतील. देव म्हणतात, कधीकधी काही नात्यांमध्ये तुम्ही ते सर्व काही क्लेश पाहता, कारण त्या नात्यांमध्ये तो दुरावा निर्माण होतो. ते कारण असतात त्यासाठी ते काही सवयी ज्या तुम्हाला त्यांच्या आवडत नाही, त्यामुळे वारंवार क्लेश होणे, घरात वादविवाद होणे हे नेहमीच सुरू असते. बाळा, त्यावेळेला तुम्ही माझी खूप काही प्रार्थना करता आणि त्यांना वळणावर आणण्यासाठी तुम्ही जी काही माझ्याकडे प्रार्थना करत आहात तेव्हा मी तुम्हाला तो आशीर्वाद देऊ इच्छितो. त्यांना काही काळ द्या, त्यांना काही वेळ द्या, तेही योग्य वळणावर येणार आहेत हे निश्चित आहे. देव म्हणतात, मी तुझ्यासाठी असा मार्ग मोकळा करत आहे ज्यावर तुम्हाला दोघांना आनंदाने चालता येईल, तुम्हाला सुखाने राहता येईल. देव म्हणतात, बाळा, खूप काही सवयी तुला आवडत नाहीत, त्या खरोखरच चुकीच्या आहे. त्यासाठी तू योग्य मार्गदर्शन कर. तू ज्या व्यक्तीवर प्रेम करतोस, ज्यांच्यावर तू आनंदाचा वर्षाव करू इच्छितोस, त्यांच्याकडे लक्ष पुरव, तेव्हाच ते तुझ्या सोबत राहण्यास तयार होतील. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी असे अनंतद्वार उघडू इच्छितो जिथून तुझ्यासाठी सुख, समृद्धी, आनंदाचे क्षण येत आहेत. जर तुम्ही माझ्याकडे ती प्रार्थना करत आहात की तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती करायची आहे, खूप काही पुढे जायचे आहे, ते कर्म करायचे आहेत ज्यामुळे तुम्हाला सुख, समृद्धी आणि आनंदाची प्राप्ती व्हावी असे तुम्हाला वाटत आहे, त्यासाठी निश्चिंत राहा. पुढील येणारा काळ तुमच्यासाठी सुख, समृद्धी आणि आनंदाचा ठरणार आहे. जे कोणी माझे प्रिय बाळ या क्षणाला त्या आरोग्याच्या समस्यांनी ग्रस्त आहेत आणि माझ्याकडे ती प्रार्थना करत आहेत, त्यांना मी आज या संदेशाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की तुम्ही केलेली प्रार्थना ती वाया जाणार नाही. तुम्ही जी काही विभूती बनवत आहात ती विभूती तुम्ही जलासोबत ग्रहण करावी आणि तुमच्या त्या दुखण्या अंगावर ती चोळावी, त्यामुळे तुमचे ते दुखणे राहील. देव म्हणतात, तुला त्यामुळे खूप काही त्रास सहन करावा लागत आहे हे मला माहीत आहे. आरोग्याचे आशीर्वाद लवकरच प्राप्त होतील. तुझे आरोग्य उत्तम राहण्यास सुरुवात होईल. थोडा धीर धर, संयम ठेव बाळा. मी तुझ्यासाठी आशीर्वाद आणि चमत्काराची योजना करत आहे जे तुझ्याजवळ लवकरच येणार आहेत.
जर तू न चुकवता हा संदेश संपूर्ण ऐकण्यात यशस्वी ठरलास तर तुमच्याकडे ते आर्थिक चमत्कार देखील घडणार आहेत. जे कोणी माझे प्रिय बाळ त्या आर्थिक चमत्कारासाठी प्राप्त करण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहेत त्यांना त्यात मोठे यश हवे आहे. तर धीर धरा, थोडा संयम बाळगा. तुम्ही जे कार्य करत आहात त्यात तुम्हाला नक्कीच यशाची मोठी प्राप्ती होणार आहे. पण कधीकधी काही अडचणी अशा उभ्या राहतात की तुम्ही त्यासाठी माझी विनंती करता. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की विनंती मान्य होईल. तुम्ही केलेले प्रश्न आणि त्याची उत्तरे लवकरच तुम्हाला प्राप्त होतील. तुम्ही जे काही कर्म करून पुढे जाऊ इच्छिता, जे भगवंतानी तुम्हाला दिलेले आहे ते आशीर्वाद तुमच्यासाठी कार्य करायला सुरुवात करतील. तुमच्या दिशेने काही चमत्कार घडायला लागतील. तुम्हाला माहीत आहे, माता लक्ष्मी ही चंचला आहे. तुम्ही कितीही तिला स्थैर्याने ठेवू इच्छिता, पण हा संदेश देखील मी तुम्हाला देऊ इच्छितो की तुमच्या खर्चांवर देखील तुम्ही काही आळा घालायला हवा. जेव्हा तुमच्याकडे माता लक्ष्मीचे आगमन होते, आर्थिक संपन्नता येते, त्यावेळेस तिला तुम्ही स्थिर स्वरूपात आपल्याकडे ठेवण्याचा प्रयत्न करता. पण माता लक्ष्मी चंचल असल्याने ती विविध रूपं घेत असते आणि विविध दिशांनी जात असते. तेव्हा तुम्ही जे काही करत आहात त्यात तुम्ही प्रगती साधण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहात तेव्हा माता लक्ष्मीचीही आराधना करणे विसरू नका. भगवंत तुम्हाला कृपादृष्टीने पाहत आहेत. भगवंत तुमच्या दिशेने ते खूप काही वैभव पाठवत आहेत. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमचे घर सुख समृद्धीने आनंदाने परिपूर्ण होणार आहे. पण तुम्ही देखील गैरमार्ग वापरून ती मिळवण्याचा प्रयत्न करू नका. जर कोणी चुकीच्या मार्गाने तुम्हाला जाताना दिसलं तर त्याला रोकथाम करण्याचा प्रयत्न करा आणि जर ते थांबले नाहीत तर त्यांना मला कसे मार्गावर आणायचे आहे हे मी पाहत आहे. तुम्ही केलेली प्रार्थना त्यांना नक्कीच मार्गावर आणेल. बाळा, तेव्हा प्रार्थना करायला विसरू नका. जे कोणी तुम्हाला तुमचे नाते भटकलेल्या अवस्थेत दिसत असतील त्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना करत आहात. त्यांना योग्य मार्ग मिळावा म्हणून तुम्ही खूप काही व्रत वैकल्ये करत आहात. ते सर्व काही प्रार्थनेसह मी स्वीकार करत आहे. देवांची आज्ञा तुम्हाला आहे की हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा. तुमच्या जीवनातील ते दुःख, कष्ट आणि क्लेश दूर करण्यासाठी माझा हा आशीर्वादी रूपी संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर हे विसरू नका की मी तुमचा देव आहे. मी समर्थ आहे. तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी, तुम्हाला पुढे नेण्यासाठी माझे आशीर्वाद निरंतर कार्य करणार आहेत.
स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, म्हणूनच आज मी तुझ्यासमोर लक्ष्मी माऊली रूपात आलो आहे. जेव्हा तुम्ही ते लक्ष्मीचे रूप माझ्यात पाहता आणि माझ्याकडे विनंती करता तेव्हा मी तुम्हाला सांगू इच्छितो की प्रत्येक मनुष्य हा काही इच्छांनी व्याप्त आहे. प्रत्येक मनुष्यात काही इच्छा पूर्ण करण्याचे सामर्थ्यही आहे आणि इच्छा मागण्याचेही. स्वामी म्हणतात, प्रत्येक मनुष्याच्या मनात खूप काही इच्छा मागायच्या कल्पना आहेत आणि त्या विविध रूपाने माझ्यापर्यंत येत आहेत. या क्षणाला देखील जेही तुमच्यातले माझे प्रिय भक्त हा संदेश ऐकत आहेत त्यांच्या मनातल्या त्या सर्व काही सुप्त इच्छा मी जाणतो आणि पूर्ण करण्याचे सामर्थ्यही मी ठेवतो. परंतु योग्य त्या वेळेत तुम्हाला काय द्यायचे आणि तुमच्यासाठी काय त्रासदायक ठरू शकते हे देखील तुमचा पिता परमात्मा जाणतो. तेव्हा तुमच्यापर्यंत तेच या क्षणाला येणार आहे जे तुमच्यासोबत आणि तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येऊन तुमच्यासाठी कल्याणकारी ठरणारे आहेत. माता लक्ष्मीचा आर्थिक चमत्कार प्राप्त करण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्ही अधिक मन लावावे, अधिक प्रयत्न देखील करावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. कोणताही गैरवापर करून मिळवलेली संपत्ती कधीही टिकत नाही आणि त्यात भरभराटही होत नाही. जर कुणी ते प्रयत्न केले असतील तर ते चुकीचे ठरणार हे निश्चित, कारण त्यांना जीवनात मागे फिरून परत तिथूनच शून्यापासून सुरुवात करावी लागेल. कारण देवाचा न्याय तिथे होतो. जेव्हा तुम्ही चुकीच्या मार्गाने जाता तेव्हा तुम्ही एक एक पाऊल मागे उचलू लागता आणि जेव्हा तुम्ही सुखाच्या आणि आनंदाच्या आणि स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवून आपले पराक्रम करून जेव्हा तुम्ही एक एक पाऊल उचलता, आपले कर्म योग्य दिशेने करू लागता, तेव्हा देवही तुमच्यावर प्रसन्न होऊन तुम्हाला अलौकिक संपत्ती, दिव्य संपत्ती देऊ इच्छितात. मग ती बुद्धीची असो, तुमच्या विवेक बुद्धीची असो, तुमच्यासाठी आनंदाची असो की तुमचे सामर्थ्य वाढवणारी असो, ही जरी संपत्ती तुमच्याजवळ असली तर तुम्ही कुठेही हरणार नाहीत. तुम्हाला ती ताकद, ती शक्ती देवांकडून प्राप्त होते, ज्यामुळे तुम्ही त्या बळावर खूप काही प्रयत्न करून खूप काही प्राप्त करू शकता. देव म्हणतात, माता लक्ष्मीचा आशीर्वाद त्यांच्याकडेच येतो जे कधीही आळसाने व्याप्त नाहीत, ज्यांना नुसतं बसून राहण्याची वेळ किती आणि कुठे घालवायचा याची मर्यादा आहे. जेव्हा तुम्ही हे सर्व काही आपल्या जीवनात उतरवणार तेव्हा माता लक्ष्मी स्वतः तुमच्या दारात येऊन तुम्हाला आशीर्वाद द्यायला तयार होईल. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी माझे आशीर्वादांचे वर्षाव तुझ्यावर करण्यासाठी तयार आहे, पण तू देखील त्या योग्य दिशेने कर्म करण्यास सुरुवात करायला सज्ज हो. कारण जे कोणी कर्मावर विश्वास ठेवून आणि देवावर विश्वास ठेवून ते कर्म करतात त्यांना अधिकाची प्राप्ती होण्यासाठी सुलभ जाते. बाळा, मी जरी तुला ते मार्ग दाखवले तर तुला त्यावर स्वतःचे प्रयत्न करत पुढे जावे लागते. हो, अडचणी ह्या येतील, पण जर तू माझ्यावर विश्वास ठेवत असशील तर तुला त्या अडचणींचे उत्तर देखील प्राप्त होतील, ते मार्ग देखील सापडू लागतील आणि तू त्या अडचणीतून लवकरच बाहेर येशील. स्वामी म्हणतात, माझे जे कोणी प्रिय बाळ या क्षणाला त्या प्रयत्नांसहित माझ्याकडे ती आर्थिक सुसंपन्नता मागू इच्छितात, ती प्रसन्नता मागू इच्छितात, तर मी या रात्रीतून त्यांना ते आशीर्वाद प्रदान करतो की माता लक्ष्मी स्वतः त्यांच्या घरी येऊन त्यांना तो आनंद प्रदान करेल. स्वतः माता लक्ष्मी त्यांना स्वतःच्या पावलांनी ते सुख, संपन्नता आणि प्रसन्नता प्रदान करेल. कारण माता लक्ष्मी तिथे निवास करते जिथे स्वच्छता आहे, जिथे आनंदाचे वातावरण आहे, क्लेश नाहीत, तिथे ती स्थिर होते. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळांनो, तुम्ही देखील हे सर्व काही नियम पाळत असाल तर तुमच्याही घरी ते खूप काही आनंद येणार आहेत, ते वैभव स्थिर होणार आहे. माता लक्ष्मीला ती कुणाला मदत केलेली अत्यंत प्रिय आहे. जेव्हा कोणी दुःखात कष्टात तुम्हाला दिसत असेल तर जर स्वतःहून तुम्ही काही मदतीचा हात द्याल तेव्हा माता लक्ष्मी आणि देव भगवंत तुमच्यावर अधिक प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वादांचा वर्षाव करतील. देवांचे आशीर्वाद केव्हा आणि कुणासाठी किती अद्भुत आणि किती प्रचंड असतात याचा कोणीही थांग पत्ता लावू शकत नाही. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जी काही प्रार्थना करत आहेस, तू जे काही व्रत वैकल्य करत आहेस आणि जी काही सेवा करत आहेस ती सर्व काही मान्य होत आहे. तुझ्या प्रार्थनेचे उत्तर तुला लवकरच प्राप्त होऊन तुमच्याकडे ती भरभराट येणार आहे. देव आणि देवांचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे याचा अनुभव देखील तुम्ही घेणार आहात. या रात्रीतून जे कोणी स्वामीकडे जी काही प्रार्थना करतील आणि माता लक्ष्मीचे आगमन त्यांच्याकडे होणार या विश्वासावर ते स्वामीकडे प्रार्थना करतील तर या रात्रीतून देखील काही चमत्कार तुमच्या दिशेने येतील हे विसरू नका. जेव्हा तुम्ही जीवनात काही चांगले कर्म कराल ते देवाच्या चरणावर सोपवून निश्चिंत व्हा, कारण देव पाहतात ते तुमचे केलेले चांगले कर्म. ज्यावेळेस तुम्ही कोणाला दुःखी पाहता त्यावेळेस तुम्ही त्यांना काही सांत्वना द्या. देवाची कृपादृष्टी तुमच्यावर निरंतर होईल याचा अनुभव तुम्ही लवकरच प्राप्त कराल. देव म्हणतात, बाळा, मी तुला अडचणीतून दूर करण्यासाठी आलो आहे आणि तू जर एखाद्याला सहाय्य करून अडचणीतून दूर येण्याचा मार्ग जरी दाखवशील तरी मी तुला खूप काही आशीर्वाद प्रदान करेल. माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने वाहत आहेत. ते जर तुम्ही स्वीकार केलेत तर तुम्हाला कुठलीही कमतरता भासणार नाही. देव म्हणतात, बाळा, येत्या काळात मी तुला एका जवळून अशी मदत देणार आहे जो तुझाच आहे आणि तो तुझ्यासाठीच कार्य करणार आहे. पण त्या कार्यावर तुला देखील थोडा विश्वास करावा लागेल, थोडा संयम ठेवावा लागेल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुमच्याकडे आता आनंदाचे दिवस येत आहेत. तुमचे सुख, समृद्धता आणि आनंदात अधिकाधिक वाढ होणार आहे, कारण तुम्ही केलेले कर्म देवांनी पाहिले आहेत, त्यात चांगले कर्म देखील आहेत. त्यामुळे तुम्हाला हे दिवस येणार आहेत. पुढील दिवस सुख, समाधान आणि आनंद देणारे होणार आहेत. तुमच्याकडे एक मोठा आनंद येणार आहे जे तुमच्या मुलांकडून तुम्हाला प्राप्त होणार आहे. ज्या खूप काही आतापर्यंतच्या कल्पना तुमच्या होत्या त्या आता साकार रूप घेताना तुम्हाला दिसून येतील. जे कोणी स्वामीचे प्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र संदेश ऐकत आहेत त्यांना विनंती आहे की श्री स्वामी समर्थ Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. देवांच्या रूपात तुमच्याकडे माता लक्ष्मी येणार आहे. तिचे स्वागत करायला तुम्ही तयार व्हा, सज्ज व्हा. तुम्ही जे काही कर्म करता त्यामुळे तुम्हाला खूप काही संपन्नता प्राप्त होणार आहे आणि ती अविरत अखंड तुमच्यासाठीच आहे. देवांनी तुमच्यासाठी तुमचे भाग्य बदलणारे आशीर्वाद तुम्हाला दिलेले आहेत. कधीकधी असे काही योग असतात जे 3 पिढ्यापूर्वीही तुम्ही कधी सुखात ते तुमचे नाते राहिलेले नाही तितके सुख तुम्हाला प्रदान केले जातात. तुमच्या 3 पिढ्यापूर्वी जे सुख प्राप्त नाही ते तुमच्या भाग्यात आहे. तेव्हा हे विसरू नका. तुम्ही चांगले कर्म करत राहा, कारण पुढील 7 पिढ्यांपर्यंत तुमचे सौभाग्य अधिकाधिक वाढवण्यात येणार आहे. तुमची पुढची पिढी खूप काही आनंदाने आणि सुखाने नांदणार आहे असा आशीर्वाद देव भगवंत आणि माता लक्ष्मीकडून तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमचे जीवन सुखाने आनंदाने बहरणार आहे, कारण देवाने तुमचे चांगले कर्म पाहिले आहेत. देवाच्या अद्भुत आशीर्वादांवर आणि देवांच्या अद्भुत चमत्कारांवर ज्यांचा कुणाचा विश्वास असेल त्यांनी श्री स्वामी समर्थ Jay Jay Swami Samarth ते सर्व काही आशीर्वाद मी स्वीकार करायला तयार आहे. देवाची निरंतर कृपा माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर होत आहे. मी ते सर्व आशीर्वाद स्वीकार करतो. माझा देव महान आहे असे प्रार्थना करा, कारण देवाला आवडते तुमची केलेली प्रार्थना. देव स्वीकार करतात ती तुमची प्रार्थना. प्रार्थनेद्वारे तुम्हाला ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त होतात. म्हणून प्रार्थनेला चुकवू नका. प्रार्थना नित्य करत राहा. देव त्यांनी प्रसन्न होऊन तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतील हे कधीही विसरू नका.
ज्यांच्या कुणाच्या भाग्यात आजपर्यंत काही काळानुसार अंधार होता तो अंधकार कायमचा नष्ट करण्यासाठी माता लक्ष्मी आणि स्वामीदेव त्याच्या जीवनात तो प्रकाश घेऊन आले आहेत आणि तो दैदिप्यमान प्रकाश त्यांचे संपूर्ण जीवन उज्ज्वल करेल, त्यांचे भाग्य उत्तम करेल, त्यांना भाग्यशाली बनवेल. ज्यांना कुणाला हे स्वामींचे आशीर्वाद स्वीकार आहेत त्यांनी होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो आणि तुमचे प्रकाशमान आशीर्वाद मी स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. शुद्ध मनाने देवाची केलेली भक्ती आणि देवाचे स्मरण आणि देवाची केलेली प्रार्थना कधीही वाया जात नाही. तुम्ही देखील ती प्रार्थना करा की माता लक्ष्मी माझे सुख, वैभव, आनंद वाढव आणि माझ्याकडून ते चांगले कर्म करून घे. स्वामी देवा, माझ्याकडून कमीत कमी चुका व्हाव्यात आणि ज्या काही चुका होतात त्यासाठी मी तुमची क्षमा मागतो. ही प्रार्थना तुम्ही नियमित करा. त्यामुळे तुमच्या जीवनातील ज्या काही पूर्वी चुका झाल्या असतील त्यासाठी स्वामीदेव तुम्हाला मनापासून क्षमा करतील आणि आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्या दिशेने अवश्य पाठवतील. देव म्हणतात, बाळा, कधी कधी एखाद्या भुकेल्या जीवाला काही खाऊ घाल. तू जर हे कर्म केलेस तर ते सर्व काही देवांपर्यंत पोहोचते. जर तुझी इच्छा आहे की तू त्याला काही खाऊ घालून त्याला आनंदाची प्राप्ती करून देशील तर त्याच्या दसपट आनंद तुला प्राप्त होईल. बाळा, तुझे मन संतुष्टीने. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष केले नाहीस, बरे केलेस. बाळा, शेवटपर्यंत हा संदेश ऐकलास तर तुझ्या घरात तो आर्थिक मोठा चमत्कार घडणार आहे आणि तोही काही तासातच. बाळा, विश्वास ठेव. तुम्ही जेव्हा ते दिव्य स्वरूप पाहू इच्छिता आणि आनंदी होऊ इच्छिता तेव्हा मी तुम्हाला ते दिव्य स्वरूप दाखवेल आणि त्या दिव्य स्वरूपात तुम्हाला दर्शन देखील देईल. हा स्वामींचा दैवी संदेश, पवित्र संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल तिथे सुख, समृद्धी, भरभराट, आनंदाचे क्षण आल्याशिवाय राहणार नाही याचा अनुभव तुम्ही या रात्रीतून करू शकता. देव आणि देवाचे सामर्थ्य तुम्हाला माहीत आहे, ते अफाट आणि अनंत आहेत. देवाचे आशीर्वादही आणि चमत्कारही अनंत आहेत. कुठल्याही दिशेने तुमच्याकडे देव ते आशीर्वाद पाठवू इच्छितात. जर तुम्ही ते स्वीकार करण्यासाठी सज्ज असाल तर होय स्वामी, मी तुमचे आशीर्वाद स्वीकारण्यासाठी सज्ज आहे अशी कमेंट करायला विसरू नका.
स्वामी म्हणतात, बाळा, या कलियुगात मी तुला कुठेही एकटा पडू देणार नाही आणि तुझ्याजवळ त्या कलियुगातल्या वाईट शक्तींना, वाईट लोकांना देखील येऊ देणार नाही. माझ्या भक्तीत रममान हो, माझे नामस्मरण कर. नित्य माझे स्मरण करणाऱ्याला कुठलीही कमतरता आयुष्यभर राहत नाही. त्याच्या सर्व काही अधिकारांचे मीच संरक्षण करत असतो, मीच त्याच्या जीवनाचे संरक्षण करत असतो आणि त्याच्या सुखाचे देखील. तुझ्यासाठी सुखाचे, आनंदाचे क्षण आणण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. मी तुझा गुरुपिता तुला आज वचन देतो की तुला जे काही हवे आहे ते पुढील काळात प्राप्त होईल आणि माता लक्ष्मीची कृपा निरंतर तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर येत आहे. एका रात्रीतून तुमचे स्वप्न देखील पूर्ण होण्याची सामर्थ्य देव ठेवतात. यावर ज्याचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी सज्ज आहे. स्वामीदेव म्हणतात, बाळा, ज्यांच्यासोबत ते खूप काही फसवणुकीचे काही कार्य झाले असेल तर मी त्यांना आता इथून पुढे त्या फसवणुकीच्या जवळ जाऊ देणार नाही. ते त्यांचे नाते असो की त्यांचे मैत्रीचे संबंध असो, आता मी त्यांना त्यापासून दूर ठेवेल. जर तुम्ही हा आशीर्वाद स्वीकारण्यासाठी तत्पर असाल तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करा. जेव्हा तुम्हाला कुणी दगा दिला आहे, खूप काही फसवणूक केली आहे, तर त्या मार्गातून तुम्हाला मार्ग काढून देण्याचे कार्यही देवच करू शकतात. देवाची अफाट शक्तीच ते कार्य करू शकते. तेव्हा देवाच्या अद्भुत आणि अफाट शक्तीवर विश्वास ठेवा. देव रंकाचाही राजा एका क्षणात बनवू शकतात आणि राजालाही रंक बनवू शकतात, हे ध्यानी धरा. तेव्हा देवाच्या अफाट शक्तीवर विश्वास ठेवा. देवाचे कार्य सतत तुमच्यासाठी सुरू आहे, त्यासाठी देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. तुमच्याजवळ इतके प्रेमळ नाते देवाने दिले आहे. तुमचे नाते अधिक घट्ट करणारे आशीर्वाद स्वामी देव तुम्हाला देत आहेत, ते आनंदाने स्वीकार करा. देवाने जे काही तुम्हाला नाते दिलेले आहेत आणि त्या नात्यातून प्रेम प्राप्त होत आहे, तर तुमच्या जीवनात तुम्हाला कुठलीही कमतरता नाही हे विसरू नका. कारण जेव्हा तुम्हाला तुमच्या नात्यातून ते प्रेम प्राप्त होते, त्यातून समाधान आणि आनंद प्राप्त होते, तर देवाचा आनंदाचा वर्षाव तुमच्यावर होत आहे हे विसरू नका. जेव्हा तुमचे मुले बाळे सुखी आणि आनंदी जीवन व्यतीत करत आहेत, हे देखील देवाचे तुमच्यावर एक खूप काही आशीर्वादाचे स्वरूपच आहे. तेव्हा देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. तुमचे मुले बाळे सुखी होण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात ते देवांपासून लपलेले नाही. तेव्हा देव तुम्हाला आज तुमच्या मुलाबाळासहित सुख, समृद्धी आणि आनंदाचा आशीर्वाद देत आहेत, ते स्वीकार करा. आनंदी राहा, आनंद वाटत चला. जीवनात तुम्ही जितका आनंद वाटाल त्याच्या दुप्पट आनंद तुमच्या जीवनात येणार आहे हे विसरू नका.
स्वामी माऊली तुमच्यावर अधिकाधिक प्रेम करते, तेव्हा त्या प्रेमाला आणि आशीर्वादांना स्वीकार करा. देवाचे अद्भुत चमत्कार आणि दैवी चमत्कार तुमच्या दिशेने येत आहेत, ते स्वीकारण्यासाठी सज्ज व्हा. माझा देव महान आहे, माझ्या देवावर माझे प्रेम आहे आणि माझे देव माझे कल्याणच करणार आहे अशी प्रार्थना मनोमन करा. तुमच्या सर्व काही इच्छा स्वामीदेव पूर्ण करतील यावर विश्वास ठेवा. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या कल्पनेमध्ये जे काही आहे ते पूर्ण करून देवोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि खूप काही शिकण्याचे सामर्थ्य देवोत आणि त्यांच्या जीवनातील ते क्लेश दूर होऊन त्यांचे सुखाचे मंगलमय दिवस लवकरच येवोत. तुमच्या घरी ते मंगल कार्य लवकरच घडो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth.